गाव बोलल्यानंतर चूल ती आली.
<laughs>
चुलीशिवाय मजा नाही. थंडीमध्ये चुलीजवळ शेकायला मजा येते.
धूर बघ किती येतोय. श्री पडशील, श्री पडशील बाबू.
अभी बोल अभी अभी बोल अभी ऐसे करते.
आणि ही आमची अंगणवाडी, आमच्या गावातली.
श्रेयान बाबूची अंगणवाडी कशी वाटली? ही मंदिराला आम्ही काढलेली आहे शॉर्टकट. मोरया, अरे बापरे, बापाचे फुल काय काढ काय काढ
अरे बाप्पाचे फुल पडला. मग एवढी पोरं सेवा करतात ना.
रामकृष्ण हरी माऊली.
Hello everyone, welcome to new blog. Sir मस्त अशी सकाळ आमची गावी झालेली आहे आणि आज आहे आषाढी एकादशी.
आषाढी एकादशी.
तर मस्त मी रेडी झालेली आहे सकाळी, कारण की आमच्या गावामध्ये आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. तर म्हटलं जाऊन दर्शन घ्यावं. आणि मस्त
pandharpur ला तर आता जाऊ शकत नाही कारण गर्दी एवढी आहे आणि ह्याला काय घेऊन जाणार. pandharpur कॅन्सल
pandharpur आम्ही एक महिना आधीच केलेला आहे, मे मध्ये गेलेलो ना आपण.
दोन महिने अगोदर. हा हा जुलै महिना चालू आहे, दीड महिना झाला.
हा जुलै, हा तेच तर. आणि मस्त वाटते छान असं. पाऊस पण इतका म्हणजे कंटिन्यू पाऊस नाहीये, पाऊस येतोय जातोय, मस्त गार हवा सुटले, गावची वातावरणात मस्त मजा येते. आणि आता मस्त आज मंदिरात चाललोय, तर मंदिरात चाललोय तर पट काय तुळशी, हा विठ्ठल रुक्मिणीच्या इथे जाता वेळेस तुळशीच्या माळा नेतात असं म्हणतात. तर आमच्या अंगणात मोठी तुळस आहेच, तर मस्त मी त्याच्या कालच, आज काढत नाही तुळस, तर मी कालच बोके वगैरे काढले सगळे, फक्त माळा बनवायच्या राहिल्यात माझ्या. तर त्या आता माळा बनवते. आणि आमचे दोन कार्टून रेडी झालेले नाही आहेत इकडे.
अजून मी असाच आहे, मी मेकअप करून तयार आहे. मला फक्त शर्ट पॅन्ट घालायचा आणि
आणि आमचा दुसरा कार्टून हा बघा, हा बघा, हो तो आंघोळ बिंघोळ केलेली आहे मस्त, नाश्ता वगैरे सगळं त्याचं झाले डन. फक्त त्याला कपडे घातले नाही, त्याला कपडे घातले ना आम्ही तर तो किरकिर करतो, मग मला उचलूनच घ्या.
हा म्या म्या आली जा, म्या आली जा.
हा सो मजा येते. काय बोलतोस रामकृष्ण हरी काय?
रामकृष्ण हरी माऊली. सो आता जातो मंदिरात, पाय पडतो आणि
हा आणि इकडे आल्यानंतर निकेश तर लवकर, सगळीकडेच निकेश लवकर उठतो का, तिकडे रूमवर पण आणि इथे पण. सो हा माझ्या आधीच उठला आणि मस्त देवळात ना पूजा वगैरे करून आलाय तो आमच्या. आणि आता आम्ही ह्या मंदिरात चाललो विठ्ठल रुक्मिणीच्या. ही काय आता तुम्ही ब्लॉगमध्ये बघणार आहात. सो आज उपवास माझा नसतो कारण मी नाही पकडत, मला हाच पकडून देत नाही, ह्याचा उपवास आहे फक्त. सो उपवासाला पण काहीतरी स्पेशल बनवणार आहे मी. सो पहिल्या मंदिरात जाऊन येतो आणि मग
हा आणि मग नंतर दाखवतो काय स्पेशल केलेलं आहे ते.
<laughs> सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
श्रियान ए मम्मम नको, चिकट झालाय पडशील, ये इकडे चल. आमचा छोटा वारकरी बघा, गेल्या वर्षी एवढासा होता, चालता येत नव्हता व्यवस्थित, मस्त थीम केली होती, मस्त वाटत होता एकदम. आणि आता बघा हॉर्स बरोबर खेळतोय. श्रियान आपण जाऊया ना बाप्पाला? ए बाप्पाला जाऊया, बाप्पाला जाऊया. हा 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 चाऊ आहे, चाऊ आहे.
कुठे आहे कुठे आहे चाऊ? कुठे आहे? ही दादाची चप्पल आहे ती, चाऊ नाही तो. ए वारकरी, छोटा वारकरी, काय करतोस तू?
बाबड्या आया या वारा कसला सुटला
काय करतो आ? आणि वारकरीची रुक्मिणी.
वारकरीची अटकलं.
हा इकडे माळ्यांची तयारी चालू आहे.
हम्म, आणि तो बघा चिडचिड बघा त्याची, त्याला जायचं आहे.
आणि ही तुळस ना, हा तुळस पण आमच्याकडे पंढरी पंढरी तुळशीची.
हा ते तुळशी म
आणि श्रियान हे आपलं नाही, ममाचे आहे, ते ठेव ठेव चल.
इकडे ये, चल इकडे आपण बाप्पाला जायचं ना
आणि इकडे आता आम्ही माळा विणणार आणि मग जाणार मंदिरात.
मंदिरामध्ये. ओ तो तो त्याचं काय. चलो सो माझा आज मी साडी घातले, कारण जे आपले सण असतात तेव्हा साडी घालायला मजा येते मला, म्हणून मी साडी घातली. मस्त छान वाटतं साडी घालायला. आणि पावसाने सुरुवात केलेली आहे आता. हा चल, आणि ह्याने पण किरकिर केली आहे. बाबा मामा चालली, तू येतोस बाप्पाला? हा जाऊयात.
हा मग चल चल जाऊया जाऊया.
एकदा कपडे घातले की याचा एकच की चला चला चल ये आपण जाऊयात चल. मस्त चालत चालत चाललो. आणि ही आमची अंगणवाडी आमच्या गावातली.
श्रियान बाबूची अंगणवाडी कशी वाटते श्रियान? आता आलासच ना तू चालत चालत इकडे?
मस्त मस्त खेळायला जाम खेळणे
हा खाऊ पण भेटला असता, खेळायला पण भेटला असता.
आणि इकडे मंदिर बघा किती आहे
हा आणि ही मंदिराला आम्ही काढलेली आहे शॉर्टकट.
शॉर्टकट.
चांगला रस्ता आहे तरी पण. विठूचा गजर हरिनामाचा, हा आहे आमचा विठ्ठल रुक्मिणीचा मंदिर. आणि नंदी तर पाहिजे पहिला. आणि हे बघा मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचा, साईडला गणपती बाप्पा आणि इकडे
श्री गणपती बाप्पा कोण आहेत Nikesh?
ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज आणि खाली आहे शिवलिंग. ओम नमः शिवाय. आणि काय नाही मंदिर
निवृत्ती ज्ञान संत ज्ञानेश्वर, हा संत ज्ञानेश्वर. आणि इथे पांडुरंग हरी आणि श्री गणेश
वासुदेव हरी. सो हा आहे आमचा विठ्ठल रुक्मिणीचा गावामधला मंदिर.
मंदिर गावातला. आणि आमचा छोटा विठ्ठल गप्पच राहिला, त्याला आम्ही त्याचे पांढरा ड्रेस आणलेलाच नाही, विसरलं, मग त्याला हे घातलं. हा आम्हाला फक्त डोर खेळ खेळायला पाहिजे.
बस बस बस. हा श्रेया, आता आम्ही बाप्पाला पाया पडतो.
चला आपण बाप्पा करूया. अरे वाव, माझा छोटासा वारकरी विठू बाप्पाला हार घालतोय.
घे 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 बाप्पाला माळ घालूया.
अरे बापले,
राह उभा, चल उभा राहा, उभा राहा, चल हा उभा राहा.
अरे बापले, बाप्पाला हार घालतोय.
अरे बाप रे बाप्पा मोरया.
अरे बाप्पाचे फुल पडला.
अरे बापले, बाप्पाचे फुल पण पाडलं श्रेयान बाबूने.
अरे बाबा,
डोकं ते का बाप्पाचे, डोकं ते का? आले बाबा. श्री बेबी
अरे पडू दे, चल
पडतोय, चल देव आशीर्वाद देतोय.
बाप्पा मोरया. इकडे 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 पण डोकं नको, मोरया.
डोकं टेका, डोकं टेका.
हा चल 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 चल. श्रियान खेळायला आलास? खेळायला आला की व्यायाम करायला? श्रियान आला व्यायाम करायला आणि इकडे क्रिकेट चालू आहे. श्रियान मागे लागला, इकडे चला इकडे चल. आता इकडे आला तो व्यायाम करतोय.
हा. अभी अभी बोल अभी अभी बोल अभी ऐसे कर अभी बोल अभी
अरे श्रियांचा फ्रेंड आला, श्रियांचा फ्रेंड श्रियांना खेळवाला किती खुश.
अभी
अरे वा वा वा, ये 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 इकडे इकडे या रिटर्न.
अभी
आणि हा बघा, हा जरा छोटा बारका बारकाच पोरगा हा, हा घोड्यावर खेळायला. हम्म
अभी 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 भी
आले वा आले वा आले वा.
अभी भी.
श्री पडशील, श्री पडशील बाबू. ए बाबू असे नाही करायच्या. आणि इथे बघा काय चालू आहे. काल गाडी धुवून झाली आणि आज
आज मॅट धुतोय, अशी चिखलाने माखलेले ना. पावसाळा चालू, गावाला माहिती आहे, इकडे तिकडे गाडी लावली, चिखल, रस्त्याच्या बाहेर चिखल, आणि मागे पॅसेंजर घेऊन गेलो की बघायलाच नको.
सगळ्या गाडीमध्ये
चला मग ते आता मॅट काढले, धुतोय, चकाचक करतोय, परत गाडी थोडीशी धुणार.
धुवत बसलाय. आणि आज पुन्हा वॉश होणार आणि आज आम्ही जाणार.
अरे अरे आलिशा बहीण आली. श्रियान बाबू खुश झाला, किती खुश झाला. आले बापले, एवढा खुश झाला आबी. आणि इकडे आमची तयारी चालू आहे. पाऊस जोरात आला, आवाज येत असेल पत्र्यावरून. आणि आज आहेत काय sabudanavade
उपवास ekadashispecial sabudana vada.
आणि तेल बघ आ
भीती वाटते मला टाकायला. ते बघ उडला
उडलेला आहे.
बाबा. बस झाले चार,
किती?
चारच टाकलेत. मला भीती वाटते अशी, पण ही कढाई मोठी आहे ना, आपल्या घरची छोटीच होती, त्याच्यामध्ये मला नाही समजणार कशी होती. एकतर ही हाईट पण जास्त आहे, ही हाईट पण जास्त आहे, मला असं करायला लागून बघायला लागेल.
ओके ओके, मस्त पटापट कर. आणि दही झालेला आहे काय?
हा
दही, साबुदाणा वडा, आजचा उपवासाचा मेनू, माय फेवरेट.
निकेशचे फेवरेट.
सो आज बायको नाही बोलत, आज रुक्मिणीच बोलतो, कारण आज आहे एकादशी आणि माझ्यासाठी स्पेशल बघा.
मस्त निकेशसाठी स्पेशल sabudanavade आणि दही, आणि त्याला असं वाटीमध्ये लागतं कारण तो असं वड्यांचे असे तुकडे तुकडे करतो आणि मग असे असे खातो. सो स्पेशल सेवा माझ्या विठ्ठलासाठी.
Thank you.
<laughs> सगळे पटकन खाऊन चल.
तीन वाजले. Good morning, good morning. Shriyan बाबू झोपेतून आमच्या उठलेला आहे आणि आता त्याची खाऊची तयारी चालू आहे.
आणि मला भूक लागली तर मला काही खायला आणून देत ना, कारण की त्याचा उपवास आहे म्हणून.
अरे पण वडापाव बंद आहे नाक्यावरचा,
मग कोणाला जाऊन घेऊन येऊ शकतोस ना, बायको प्रेम नाही की नाही काय अलिशा, बरोबर की नाही?
पोयनाडला एवढ्या लांब. आलिशा कुठे आहे?
आणि आमच्या अलिशाला असते.
आलिशा दिदी, आलिशा दिदी लाजते. आणि आता श्रियान बाबू पटकन खाऊ खाणार आणि मग
आणि हा काय करत बसला इथे?
गाव बोलल्यानंतर चूल ती आली, चुलीशिवाय मजा नाही, थंडीमध्ये चुलीजवळ शेकायला मजा येते.
<laughs> धूर बघ किती येतोय.
आणि आता पाऊस पडतोय, वातावरण एकदम गार झालेलं आहे, त्याच्यामुळे आता चूल पेटवलंय आणि थोडासा शेकत बसलोय, पण ती दृष्ट काढायची असते यांची, त्याच्यामुळे चूल आता पेटवलेली आहे.
रोज आम्ही घरी काय करतो, एक करवंटी पेटवतो आणि आपल्या धूप
गॅसवर करवंटी पेटवतो आणि धुपांगरमध्ये टाकतो आणि दृष्ट काढतो.
हा काढतो, ती पण जळून जाते.
पण ही कशी चुलीमधली ओरिजिनल, हे जुनं ते सोनं ना.
चोळीमधली चांगली.
मग आता पेटवली चूल आणि इथे दृष्ट काढतो.
निखारे पडलेत.
निखारे ना आत्ताच पेटलेली आहे.
आणि श्रियांना आमच्या अजिबात ते ह्याला पाठवत नाहीये. बबडी ए दादाला जाऊ देत. अरे नो, ए जा आसिम, जा आसिम, बाय.
या चाललो.
हा असा करतो, त्याला अजिबात पाठवत नाही. नाही जात, नाही जात, नाही जाणार तो, नाही जाणार, नाही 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 नाही. आला.
Hello guys, welcome to my new
कोण आले, कोण आले? तो शाहील आला, शाहील आला, शाहील.
शाहीला बघ, शाहील
तो मला सांगतो त्याचे त्याची वस्तू द्या सांगते, मागतोय हो तो.
या
तो शाहील आला.
शाहीला बघ, आता इथून गाडी चढवल बघ
आता तू शाहील बघा का गाडी कशी आणाल.
आणि नंतर आंघोळ करणार तो. टच मी टच केलाय ना त्याला.
बोल मला घे गाडीवर, मला घे गाडीवर, जातोस? जा जा काकाच्या गाडीवर जा.
अरे शाहील चढव.
अरे
ए बाबू बुटानी कर बाजू का.
काय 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 काय
अरे मग एवढी पोरं सेवा करतात ना,
येड्याचा बाबा, चल सगळं करायला लागतं. अरे वा वा वा,
आणि एकदा तर एक सिलेंडर गेला तर <laughs> आमची गाडी पार्किंग बघा.
मागाशी काढायला लावले मी.
हा,
चल जाऊया.
आणि आमच्या श्रियांना ना हे काकाचे दोन मोबाईल पाहिजेत, तर मगापासून हात दाखवते
घे चल,
फोन मागतोय काय आपला?
पाहिजेत.
घे मग घे.
हा हे बघ, हे दोन्ही पण उ उ करतोय,
कुठला मग कुठला मोबाईल? हे दोन्ही दोन्ही
ए दोन सेंटीमीटर पण लांब.
सगळ्यांना उठवतोय.
अशी हवा लागून हे नाही ना जात, जंतू विंतू हवा उडत नाही ना. फॅन बंद करायचा असा आला.
ए बाबू काय काय हा, लाईट लावले, लाईट चालूच आहे.
चा
तर ना मस्तपैकी आमचा आजचा दिवस गेलेला आहे श्रियांच्याच मागे.
लाईट चालू आहे. आणि अशी झोप आलेली आहे ना, अशी झोप.
श्रियांच्या मागे नाही म्हणता येणार, बिचारा आज खूप खेळला एकटा. त्याला आम्ही पाहिजेच असं नव्हतं, दादा दिदीच्या मागे त्याचं चालू होतं. आणि आता वाजलेत रात्रीचे साडेबारा आणि आता आम्ही समोरून आलोय खेळून, तरी पण तसं खेळून पोट नाही भरलेलं आहे.
हा, याई याई याईट लावणार. हा, वाढवणार, फॅन फॅन वाढवणार.
हा मम्मा वाढवणार. आणि सगळ्यांना बाय बाय कर मग.
चलो, श्रेयन बाबूला गरमी झाली, आम्ही फॅन वाढवतो.
सो मग आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय.
Bye bye.
अरे बापरे, अरे फ्लाइंग किस, फ्लाइंग किस.
Bye bye.
हा, bye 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 bye. So bye everyone.